ठाकरे गटाच्या प्रचारगीतात जय भवानी जय शिवाजी शब्द वापरण्यात आलेत. याला निवडणूक आयोगानं विरोध करत शब्द काढून टाकण्याची मागणी केली आणि यावरून उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगासह भाजपवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेंच्या टीकेला Ashish Shelar यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
अशी तुम्ही ते मशाल गीत ऐकलत ना, ऐकलत की नाही? त्याच्यामधला एक शब्द काढायला लावला मला, मी नाही काढला. कोणता शब्द? अरे मोठ्याने तरी बोला, द्या मोठ्याने घोषणा. पुढची काय? जय भवानी जय शिवाजी आहे ना. भवानी मातेला आपल्यापासून दूर कोण करू शकतं? पण यांचा गडी घरगडी निवडणूक आयोग, त्यांनी आम्हाला प्रेमपत्र दिलं की या गाण्यातला जय भवानी शब्द काढा. मग काय मोदींचं घालू? हा, मी त्यांना सांगितलं, काय काय बोललं तुम्ही आता? हा, कळलं ना तुम्हाला? हा, ते काय करायचं ते करा, मी हटवणार नाही.
कालच्या सभेत आपण बोललात, आई भवानीच्या विषयामध्ये मोदी आणि शहांना विरोध का, त्यांना उठाबशा काढायला लावा. मोदी शाह भारतीय जनता पक्षाने आई भवानीच्या विषयामध्ये विरोध केलेला नाही. मोदी शाह आणि भारतीय जनता पार्टीने त्याबद्दल विधान केलेलं नाही. निवडणूक आयोगा आणि तुमच्यामधला वाद हा तुमच्या आणि निवडणूक आयोगामधला आहे. ही असत्य आणि खोटी विधानं पसरवण्याचं काम उद्धवजी तुम्ही करू नका. ना करता आम्हाला तुमच्यावर कायदेशीर कारवाईचा मार्ग घ्यावा लागेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.